नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. झेडपी आणि पंचायत समितीचे आरक्षण सोडत ठरले. उमेदवारांनो तयारीला लागा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण सोडत कधी होणार असा सवाल करण्यात येत होता. अखेर याबाबतची प्रतीक्षा संपलेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी तेरा ऑक्टोबरला आरक्षण सोडत असणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण सोडत कधी होणार असा सवाल करण्यात येत होता. अखेर याबाबतची प्रतीक्षा संपली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी तेरा ऑक्टोबरला आरक्षण सोडत असणार आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा त्या अंतर्गतच्या तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता सदस्यपदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. त्यासोबतच नगर परिषद प्रसिद्ध होणार आहे. पंचायतींची प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबरला प्रसिद्ध होणार आहे. संबंधित जिल्हाधिकारी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वृत्तपत्रात आरक्षण सोडती संदर्भातील सूचना प्रसिद्ध करतील. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोडत काढल्यानंतर प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर चौदा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हरकती सूचना दाखल करता येतील. प्राप्त हरकती आणि सूचनांचा विचार करून तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन राजपत्रात अंतिम आरक्षण प्रसिद्ध केलं जाणार. नगर परिषद नगरपंचायतीचे पा प्रारूप मतदार यादीची आठ ऑक्टोबरला प्रसिद्ध होणार आहे. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सदस्यपदांचा थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची प्रभाग निहाय निहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती सूचना दाखल करता येतील. राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस हा अधिसूचित दिनांक निश्चित केलेला असून त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहे. प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर त्यावर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील. प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाईल. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या मतदारांची नावपत्ते कायम यादीप्रमाणेच प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधान मतदान मतदारसंघाच्या यादीप्रमाणेच मतदार याद्यांमध्ये मतदारांची नावे आणि पत्ते कायम ठेवले जातात. या याद्यांमध्ये नवीन नावांचा समावेश करणे, नावे वगळणे अथवा नावे किंवा पत्त्यांमध्ये दुरुस्ती करणे इत्यादी स्वरूपाची कार्यवाही राज्य निवडणूक आयोगाकडून केली जात नाही. मतदार याद्यांचे विभाजन करताना लेखनिकांकडून होणाऱ्या चुका, मतदाराचा चुकून प्रभाग बदलणे, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणे आदींसंदर्भातील दुरुस्ती याबाबतच्या हरकती आणि सूचना मतदार दाखल करू शकतात. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.